गावातल्या आज आम्ही बऱ्याच जणी एकत्र येणार आहोत, ते म्हणजे ताज्या कैरीचे लोणचे बनवण्यासाठी. कारण आमच्या इथे सद्गुरू अनंत महाराज यांची षष्टी आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळ्या बायका एकत्र येऊन ताज्या कैरीचे लोणचे बनवत आहोत. गावात जेव्हा एखादा कार्यक्रम असतो ना, तेव्हा सगळ्या जणी एकत्र मिळून आम्ही काम करतो आणि बघा सगळ्या मिळून आम्ही कशा मस्त कैऱ्या कापलेल्या आहेत. आतमध्ये देखील शेंगदाणे भाजायचं काम चालू होतं, कारण दुसऱ्या दिवशीच्या जेवणाला शेंगदाण्याचा कूट लागणार होता, म्हणून इथे नैना काकू आणि लता काकू ते काम करत होत्या. नंतर आम्ही कोकम सरबत पिऊन घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी मी तयार झाले होते षष्टीसाठी, कारण षष्टी दिवशी आमच्याकडे अनंत महाराजांची पालखी येते आणि याच पालखीच्या आगमनाची मी वाट पाहत होते आणि बघता बघता आमच्या दारात पालखी आली सुद्धा. पालखी आल्यानंतर मी इथे पूजा करून घेतली. त्यानंतर गोंडस आणि अनिकेतने इथे महाराजांना नारळ वाहिला आणि हार घालून मनोभावे आम्ही महाराजांना प्रार्थना केली. आणि त्याच दिवशी आम्हाला एक गोड बातमी मिळाली, ती मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलीच आहे, त्यामुळे मला सबस्क्राईब करायला विसरू नका.